नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्याण माळशेज राष्ट्रीय महामार्गावरील शहाड ब्रिज 20 दिवस राहणार बंद. डांबरीकरणाच्या कामानिमित्त हा ब्रिज बंद राहणार असून कल्याण उल्हासनगर शहराचा जोडणारा हा प्रमुख ब्रिज आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी 17 दिवसांसाठी हा ब्रिज मोठ्या प्रमाणात पडलेले खड्डे बुजवण्याच्या कारणास्तव अवजड वाहनांकरता बंद ठेवण्यात आला होता.
हा ब्रिज कायमच चर्चेत राहिलेला आहे. मोठ्या प्रमाणात होणारी वाहतूक कोंडी, खड्डे इत्यादी कारणास्तव नागरिकांना प्रचंड मनस्तापाला सामोरे जावे लागले असताच आता डांबरीकरणाच्या कामानिमित्त हा ब्रिज सर्वच वाहनांसाठी 20 दिवस बंद असणार आहे. या संबंधित माहिती देताना वाहतूक पोलीस निरीक्षक मिलिंद झोडगे यांनी सांगितले, कल्याण माळशेज राष्ट्रीय महामार्गावरील शहाड ब्रिज जो कल्याण आणि उल्हासनगर शहराला जोडतो तो ब्रिज 3/11/2025 ते 23/11/2025 पर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद राहणार आहे. त्यासाठीचा पर्याय मार्ग माननीय डीसीपी पंकज शिरसाट यांचे अधिकार वापरून त्यांनी एक अधिसूचना जारी केली आहे. त्या अधिसूचनेप्रमाणे माळशेजकडून कल्याणकडे येणाऱ्या सर्व वाहनांना ठाणे ग्रामीणच्या हद्दीत डॅम फाटा मुरबाड येथे प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. सदरची वाहने बदलापूर रोडकडून बदलापूर पालेगाव, नेवाळी नाका, मलंग रोड, लोढा पलावा, शीळ टायगर रोड, पत्रीपूल मार्गे कल्याण दिशेला येतील. तसेच मुरबाड रोडकडून शहाड पुलावरून कल्याणकडे येणारी सर्व प्रकारची वाहने यांना ठाणे ग्रामीणच्या हद्दीत दहागाव फाटा, रायतेगाव या ठिकाणी प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. सदरची वाहने दहागाव फाटा मार्गे डावीकडे वळण घेऊन माऊलीगाव, मांजणीगाव, दहागाव, बदलापूर, पालेगाव, नेवाळी नाका, मलंग रोड, लोढा पलावा, शीळ टायगर रोड, पत्रीपूल मार्गे कल्याण शहरातील येतील. तसेच कल्याणवरून मुरबाडकडे जाणारी सर्व प्रकारच्या वाहनांना दुर्गाडी येथे प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. सदर वाहने हे पत्रीपूल फुल मार्गे, चक्कीनाका मार्गे, नेवाळी नाका, पालवेगाव, बदलापूर मार्गे बदलापूरकडे इच्छित स्थळे जातील. अशा प्रकारे या संबंधित संपूर्ण माहिती ही वाहतूक पोलीस निरीक्षक मिलिंद झोडगे यांनी दिली.
नमस्कार. कल्याण माळशेज राष्ट्रीय महामार्गावरील शहाड ब्रिज जो कल्याण आणि उल्हासनगर शहराला जोडतो तो ब्रिज आपण 3/11/2025 ते 23/11/2025 हा पूर्णपणे सगळ्या सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद राहणार आहे. त्यांच्यासाठीचा पर्यायी मार्ग माननीय DCP Pankaj Shirsat, ट्रॅफिकचे DCP sir, त्यांना जे अधिकार आहेत ते अधिकार वापरून त्यांनी एक अधिसूचना जारी केलेली आहे काल. त्या अधिसूचनेप्रमाणे माळशेजकडून कल्याणकडे येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना ठाणे ग्रामीणच्या हद्दीत डॅम फाटा मुरबाड येथे प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. सदरची वाहने बदलापूर रोडने बदलापूर, पालेगाव, नेवाळी नाका, मलंग रोड, लोढा पलावा, शीळ डायघर रोड आणि पत्रीपूल मार्गे कल्याण शहरात येतील.
तसेच 2 नंबरचं मुरबाडकडनं शहाड पुलावरनं कल्याणकडे येणारे सर्व प्रकारची वाहने यांना ठाणे ग्रामीणच्या हद्दीत दहागाव फाटा रायता गाव या ठिकाणी प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. ही सदरची वाहने दहागाव फाटा मार्गे ती डावीकडे वळणे घेऊन वाहुली गाव, मांजली, दहागाव, एरंजगाव, बदलापूर, पालेगाव, नेवाळी नाका, मलंग रोड, लोढा पलावा आणि शिळडायगर रोड आणि ते पत्रीपूल मार्गे कल्याण शहरात येतील. तिसरं, कल्याणकडून मुरबाडकडे जाणारे वाहतूक ही सर्व प्रकारच्या वाहनांना दुर्गाडी या ठिकाणी प्रवेश बंद करण्यात आला आहे. सदरची वाहने ही पत्रीपूल मार्गे, चक्की नाका मार्गे, नेवाळी, पालेगाव आणि बदलापूर मार्गे मुरबाड या ठिकाणी इच्छित स्थळी जातील. सदरची अधिसूचना ही 3/11/2025 ते 23/11/2025 लागू राहील. सर्व प्रकारची वाहनं आपल्या शहाड ब्रिजवर बंद करण्यात आलेले आहे. शहाड ब्रिजचं डांबरीकरणाचं काम सुरू करणार आहे 3 तारखेपासून. तरी सर्वांनी अधिसूचनेप्रमाणे नियमांचे अधिसूचनेचे पालन करावे ही सर्वांना नम्र विनंती.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.